एरंडोलीत भाजपविरोधी वातावरण तापले, घड्याळासाठी सर्व गट एकवटले. एरंडोली जिल्हा परिषद गटाच्या नावानं आमदार सुरेश खाडे यांच्या विरोधात जनतेचा तीव्र नाराजीचा सूर उमटत आहे. जो आमचा नाही तो तुमचाही नाही अशा ठाम शब्दात मतदारांनी भाजप विरोधात भूमिका घेतली आहे. निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या मेहनतीचा फायदा इतरांनी घेतल्याचा आरोप करत मेहनत करे मुर्गी और फकीर खाये अंडा अशी परिस्थिती निर्माण झाल्याचे कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे भाजपला आता या नाराजीची किंमत मोजावी लागणार असल्याची चर्चा एरंडोलीत रंगली आहे. या गटात आता भाजप शिल्लक ठेवायची नाही असा निर्धार मतदार जनतेने केला असून सर्व काटा लढतीचे गट एकत्र येत राष्ट्रवादी काँग्रेसला निवडून देण्यासाठी पुढे सरसावले आहेत. भाजप विरोधात कार्यकर्त्यांमध्ये मोठा उद्रेक निर्माण झाला असून तानाजी आप्पांना खाली केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही असा आक्रमक निर्धार व्यक्त केला जात आहे. भाजपा विरोधात सर्व गट एकत्र आल्याने एरंडोली जिल्हा परिषद गटाची निवडणूक निर्णायक टप्प्यावर पोहोचली असून ही लढाई आता जनतेनेच हाती घेतल्याचे चित्र स्पष्ट आहे. दरम्यान एरंडोली जिल्हा परिषद गटामधील महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा प्रचार शुभारंभ मोठ्या जनसमुदायाच्या साक्षीने उत्साहात पार पडला. ढोल ताशांच्या गजरात परिसर दणाणून गेला. ग्रामदैवत जान्हवी देवीच्या मंदिरात आशीर्वाद घेऊन नारळ फोडत प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे आमदार इद्रिस नायकवडी, माजी मंत्री अजितराव घोरपडे, नगरसेवक हर्षवर्धन प्रतीक पाटील, महावीर कागवाडे, सुभाष तात्या खोत, अण्णासाहेब कोरे, तानाजी सातपुते, सुरेशबापू कोळेकर, महेश मोरे, विजय तात्या पाटील, बाबगोंडा पाटील आदी मान्यवरांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी एरंडोली जिल्हा परिषद गटातील महाविकास आघाडीचे उमेदवार सौ स्नेहल उमेश मोरे, एरंडोली पंचायत समिती गणातील सौ सुप्रिया सचिन तवटे, तसेच सलगरे पंचायत समिती गणातील सौ सुनीता विजय पाटील यांना विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. एकूणच एरंडोलीत भाजप विरोधी वातावरण चांगलेच तापले असून ही निवडणूक घड्याळाच्या विजयासाठी जनतेची लढाई स्पष्ट ठरत असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत.
लढवणारी नसून ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे. कार्यकर्त्यांनी सुरेश भाऊकड आम्ही या भागातील सगळं पदाधिकारी जाऊन उमेदवारी मागणी केली. गेली वीस वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी भाऊंना तिकीट निष्ठावंतांना मिळावं ही भूमिका मांडली. परंतु या भागात जी विकास आघाडी म्हणून काम करत होती तीच सर्व भाऊचे कार्यकर्ते आहेत. परंतु भाऊनं उमेदवारी डावल्यामुळे स्वाभिमानी कार्यकर्ते जागे झाले आणि आपण आपल्यातलीच कार्यकर्त्यांना निवडणूक लढवून तुम्ही जे ना उमेदवारी द्याला ते उमेदवार भाजपचे कधीही नव्हते आणि नाहीत. पण अशा माणसाला अचानक उमेदवारी दिल्यामुळं जो भाजपमधला जो उद्रेक झाला आणि मुळात काँग्रेस राष्ट्रवादीचा जो गट होता भाऊंच्या विरोधातला, ह्याने आपली अनेक वर्षाची वादग्रस्त जे एकमेकाच्या विरोधात क्रॉसिंग निवडणुका गावी पातळीच्या होत्या त्या सगळे मतभेद विसरून अन्यायाच्या विरोधात एकत्र आले आणि ही निवडणूक कसल्याही परिस्थितीत महाविकास आघाडी म्हणून निवडून आणायचं म्हणून सर्वसामान्यांनी ठरवलं की दलबदलू कार्यकर्त्यांना कोणत्याही परिस्थितीत विजयापर्यंत पोहोचू द्यायचं नाही या भूमिकेत. आणि ही निवडणूक माननीय सुरेश भाऊ यांची नसून सुरेश भाऊंनी जी विकास केलेला आहे त्या विकासासाठी सुरेश भाऊंना या लोकांनी मतदान यापूर्वी केलेलं आहे. या पुढील काळात ही भाऊच्या विकासावर विचार करतील, पण ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे आणि एकाच घरात सातत्यानं जर उमेदवारी गेली पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षे देत असतील तर सोबत असणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्त्यावर अन्याय होईल. आणि ही चूक सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या लक्षात आल्यानंतर अनेक गावातील मतभेद विसरून लोक एकत्र एकत्र आलेले आहेत आणि ही खरी निवडणूक सर्व मतभेद विसरून एकत्र आलेली आणि ही निवडणूक ही मतदारांची झालेली आहे, ही कुठल्या नेत्यांची आणि कुठल्या कार्यकर्त्यांची कुठल्या पक्षांची राहिली नाही. पण महाविकास आघाडीनं या उमेदवाराकडे कोणतीही आर्थिक परिस्थिती आहे किंवा नाही.
परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा प्रचाराच्या शुभारंभाप्रसंगी आज एरंडोली येथे एरंडोली पंचकृषी आणि या पूर्व भागाचे आराध्य दैवत जान्हवी देवीच्या चरणी आज श्रीफळ वाढवून या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. आणि या शुभारंभाच्या प्रसंगी आपले सर्वांचे या भागाचे भाग्यविधाते आणि सर्वांचे नेते अजितरावजी घोरपडे सरकार यांच्या नेतृत्वाखाली आपल्या सांगली जिल्ह्याचे खासदार, तरुण तडफदार खासदार विशालदादा पाटील, तसेच या राज्याचे नेते विश्वजित कदम साहेब, त्याचबरोबर आपल्या राज्याचे दुसरे नेते जयंत पाटील साहेब, तसेच मनोज बाबा इद्रिसभाई नायकोडी आमदार साहेब, त्याचबरोबर आपल्या सर्व विभागातील नेते मंडळी यांच्या मार्गदर्शनाखाली आज या प्रचाराचा शुभारंभ कर शुभारंभ करण्यात आला. आणि या शुभारंभ करत असताना या पूर्व भागातील या दहा गावातील जो जनतेनं आज जो प्रतिसाद दाखवला, खरं तर हा प्रतिसाद मला वाटतंय विशालदादांनी ज्या वेळेला अपक्ष निवडणूक लढवली आणि तो जनतेचा उद्रेक होता, तोच हा उद्रेक आम्हाला आज दिसून आला. हा दिसून येण्यामागचं कारण एवढंच होतं की निष्ठावंताला न्याय मिळाला पाहिजे होता, ही सर्व लोकांची अपेक्षा होती, इच्छा होती. आणि ही अपेक्षा आणि इच्छा ही आमच्या मनात होती, तीच लोकांच्या मनात होती, ही आजही आम्हाला कळून चुकलं. कारण लोकांना जे पाहिजे ते पक्षाने किंवा नेत्यानं करायला हवं, आपल्याला जे पाहिजे ते करायला पाहिजे. कारण आपण लोकांच्यासाठी काम करत असतोय, तर लोकांना जे हवं तेच करायचं असतं. आणि ह्या या जनसमुदायानं आज दाखवून दिलं की एवढा मोठ्या प्रमाणामध्ये आज जनसमुदाय इथं उपस्थित आहे. ह्या खरं तर जनते जो आमच्यावर विश्वास ठेवून आता इथं एवढ्या मोठ्या संख्येनं आज इथं उपस्थित झालात, मी एवढीच विनंती करतो की तुमचा हा विश्वास आम्ही कधी वाया जाऊ देणार नाही आणि तुमच्या विश्वासाला कुठं तडा जाईल असं आमच्या हातून कुठलं कृत्य होणार नाही. कारण आपल्या ज्या विश्वासानं आपण ज्या म्हणजे आमच्याकडनं अपेक्षा ठेवून जे आज तुम्ही मतदान रूपी आम्हाला आशीर्वाद देणार आहे आणि तो आशीर्वाद आम्ही कायमस्वरूपी तुमचा शिरसमान मानून तुमच्या शब्दाची, तुमच्या येणाऱ्या काळामध्ये अडीअडचणीची या भागातील समस्या सोडवण्यासाठी आम्ही ताकदीनं या राज्याचे नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आज जो राज्याचा विकास घडतोय, ज्या तिजोरीच्या चाव्या अजितदादांच्याकडे आहेत आणि ज्या आमदार खासदारांना फंड द्यायचं योजना त्यांच्या हातात आहे, त्या योजनेच्या मालकाखाच्या नेतृत्वाखाली आपण निवडणूक लढवतोय. त्यामुळं असं कोणी गैरसमज करून घेऊ नका की इथून पुढं आपल्याला फंड मिळणार नाही, कामं होणार नाहीत. ह्याच्यापेक्षा दुप्पट वेगानं या विकास या भागाचा झाल्याशिवाय राहणार नाही. कारण ज्या तळमळीचा, ज्या हाडाचा नेता आहे अजितरावजी घोरपडे सरकार, ज्यांनी या आपल्या भागाची ज्या शेतकऱ्यांच्या तळमळीची योजना जी आणलेली आहे, पाण्याची योजना, कैलासवासी विठ्ठलदाजी पाटील ज्यांनी योजना आखली आणि ही योजना आखत असताना आमदारकीचा राजीनामा ठेवला वसंतदादा मुख्यमंत्री असताना, आज या शेतकऱ्यांच्यासाठी जी योजना अंमलात आणली, ही पुढं चालवली, राबवली ती अजितरावजी घोरपडे सरकार. आज शेतकऱ्याच्यासाठी लढणारा नेता आणि शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्याचं हित डोळ्यासमोर ठेवून काम करणारा आज नेता आपले अजितराव घोरपडे सरकार आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आज आपण निवडणूक लढतोय. सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, सर्वसामान्य कार्यकर्ता सक्षम झाला पाहिजे, स्वाभिमानी झाला पाहिजे. नाहीतर की दुसऱ्या पक्षातल्या कार्यकर्त्याला उमेदवारी देऊन हा माझा कार्यकर्ता आणि ह्याला निवडून द्या म्हणणारा नेता आज नसला पाहिजे. कारण काय झालंय, आम्ही उमेदवारी मागितली ती होती की नव्हती ती भाऊने लक्षात घ्यावे आणि स्मरण करावे. खरं तर आम्ही दोन वेळा ह्या दहा गावचे सगळे सरपंच आणि सगळे प्रमुख नेते मंडळी दोन वेळा भाऊंच्या एकदा बंगल्यावर गेलो, एकदा पेठला गेलो. भाऊंना आम्ही सांगितलं, भाऊ भाजपमध्ये निष्ठावंत आहे, त्यात कुणालाही द्या. आजही आम्ही कालपर्यंत महेशदादाचं आमचं एकच मत होतं, ह्यातलं कुणालाही उमेदवार द्या, आम्ही त्याचा प्रचार करून निवडून आणू. प्रसंगी आम्ही त्याला वाटेल ते, त्याची जर परिस्थिती नसली तर आम्ही त्याला सगळं मदत करू, पण त्याच्यासाठी आम्ही लढू आणि त्याला निवडून आणू. कारण आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असते, ज्यावेळा पक्ष अडचणीत असतो त्यावेळा कार्यकर्ता झटटीने राबत असतो आणि ह्या राबण्यामागं कार्यकर्त्याची एकच इच्छा असते की बाबा मलाही समाजकारण करायची आवड आहे आणि ह्या कार्यकर्त्याला न्याय कधी मिळत असतो, पक्ष ज्यावेळा फार्मात असतो, पक्ष तेजीत असतो, त्यावेळेला कार्यकर्त्याला वाटतं की मी ही निवडणूक लढवली पाहिजे आणि मीही जनतेसाठी काम केलं पाहिजे आणि लोकांच्यासाठी काम केलं पाहिजे. या कार्यकर्त्याची आव आवड म्हणजे भावना असते आणि त्या भावनेला साथ घालणं हे नेत्यांचं काम असतं. आणि या घालण्यामध्ये भाऊ तुम्ही खरंच आमचं काय चुकलंय की एकदा तुम्ही एकदा सांगा आम्हाला. आम्ही एवढ्या तळमळीनं तुमच्यासाठी वीस वर्ष काम केलं, आमची एक चूक दाखवा वा तुम्ही माझ्या विरोधात काम केलं, माझं काम ऐकलं नाही. आम्ही तुमच्यासाठी आता शेवटच्या घटकेपर्यंत मी असेल, महेशदादा असेल, आमची प्रमुख मंडळी सगळ्या गावातली, आम्ही एक सुद्धा तुमच्या विरोधी काम केलं, तुमच्यावर जीवापाड प्रेम केलं, पण तुम्ही पळ काढला हे काढला म्हणणं हे चुकीचं वाटलं भाऊ. आम्हाला तुमच्याचबद्दल आदर होता, आदर आहे, पण आपण जे बोलला की माझ्याकडे उमेदवारीच मागितलं नाही, आम्ही तुमच्याकडे दोन वेळा आलतो, सगळी साक्षीदार आहेत. जान्हवी देवी सर्व पाहत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जान्हवी देवी काय निर्णय घ्यायचा आहे की लोकांनी आता ठरवलेला आहे. फक्त येणाऱ्या काळात लोकांना एवढाच विश्वास येतो की तुमचं इथनं पुढं काम तटणार नाही, तटले नाहीत, तटणार नाहीत. आम्ही तुमच्या पाठीमागे एक तुमचा भाऊ, तुमचा सखा आणि तुमचा मुलगा म्हणून आम्ही तुमच्या पाठीमागे जनतेच्या सोबत, जनतेच्या अहोरात्र कष्टात तुम आम्ही सोबत राहू. आणि हे करत असताना आमच्यातनं एकही चूक होणार नाही, एखाद्या कार्यकर्त्याचा अवमान होणार नाही किंवा एखाद्या कार्यकर्त्याला मान म्हणजे चुकीची वागणूक मिळणार नाही. कारण आम्ही सामान्य कार्यकर्ते, सामान्य कार्यकर्त्यातून आम्ही निवडणूक लढवतोय. आणि एखाद्या वेळेस जनतेला माझी एकच विनंती आहे की येणाऱ्या काळात एखाद्याला जास्त सत्ता दिली की त्या सत्तेचा विपर विपर्यास अहंकारामध्ये होतो आणि हा अहंकार आपण कुठेतरी थांबवलं पाहिजे. तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे जनतेला की आपण आम्हाला एकदा काम करायची संधी द्या. त्या संधीचं नक्कीच आम्ही महेशदादा असेल, आम्ही असेल, आमचे सुरेश बाप्पा असेल, सगळ्याच नेते मंडळीच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करू आणि जनतेचा विश्वास सार्थ ठरू. शेवटचा घातकाचा शेवटचा माणूस केंद्रबिंदू मानून आम्ही काम करू आणि यासाठी आपल्या आशीर्वादाची आम्हाला गरज आहे. येणाऱ्या काळात आपण पाच तारखेला आम्हाला सर्व कार्यकर्त्याला, माता भगिनी, बंधूंना सांगायचं आहे की आठ दिवसाचा वेळ आहे, या आठ दिवसासाठी आम्हाला आठ दिवस वेळ द्या. येणाऱ्या काळात पाच वर्ष आम्ही अहोरात्र तुमच्यासाठी पाठीमागं पण करतो, आताही करतो आणि पुढेही करतो. निकाल काही असो पण आम्ही जनतेसोबत आहे, जनता आमच्यासोबत आहे. जनतेचे नाळ जोडून आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहे. आणि आपण सर्वांनी या पायथ्याला पाच तारखेला आशीर्वाद देऊन आम्हाला तिन्ही उमेदवाराला या घड्याळ्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण काम करण्याची संधी द्यावी.